नाशिक कुंभमेळा साधूग्रामसाठी 1800 झाडे तोडण्यावर जनक्षोभ. एक फांदीही तोडू देणार नाही, पर्यावरणप्रेमी. नाशिक प्रतिनिधी सचिन देवरे. 2027च्या महाकुंभासाठी तपोवनात साधू महंतांच्या निवासासाठी 1800हून अधिक झाडे तोडली जाणार असल्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटले होते. 10 वर्षाखालील झाडे न तोडता व्यवस्था शक्य नाही, असे त्यांचे वक्तव्य पर्यावरणप्रेमींना खटकले. रविवारी पंचवटीतील पंडित पलुस्कर सभागृहात झालेल्या जनसुनावणीत नागरिकांनी ठणकावून विरोध केला. पर्यावरण रक्षण करणाऱ्यांना गुंडमवाली समजले जाते का? एक फांदीही तोडू देणार नाही, अशी तीव्र घोषणाबाजी झाली. मंत्री महाजन यांनी झाडांचे पुनर्वसन आणि काही परदेशी प्रजाती असल्याचे सांगितले, पण उपस्थितांनी हे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न असल्याचे फेटाळले. नाशिकच्या हरित वारशावरून कुंभ तयारी आणि पर्यावरण यांच्यातील संघर्ष आता चिघळला आहे.